कुठे गेला? एक जरी गाव दाखवा, या वाशिंदमध्ये दाखवा का 10 लाख रुपये निधी दिला. खुशाल या तुमच्या आरोपीचं उद्घाटन करतात आणि तिथे मोठमोठे व्हिडिओ टाकले जातात का कपिल पाटलांनी मंजूर आहे. काय कपिल पाटलांचा संबंध? तावरे साहेबांच्या काळात ते मंजूर झालं होतं आणि यांनी 3-3 वेळेस टेंडर, मी अत्यंत जबाबदारीने बोलतोय, त्यांनी 3-3 वेळे टेंडर कमिशन देत नाही कॉन्ट्रॅक्टर म्हणून रद्द करायला लावले. ही वास्तवता आहे, या वास्तवतेचा साक्षीदार मी आहे. त्यांनी घ्यावी पत्रकार परिषद, समोरासमोर मी पुराव्यासहित दाखल करेन. ज्या ज्या ठेकेदारांनी पैसे दिले नाही त्यांचे टेंडर या आरोपीचे कॅन्सल केले. आणि काय खोटं आमिष दाखवतात, खोट्या स्तुत्या करतात. अरे तुम्ही या धिंगरा हॉटेल सोडून कधी कुठे गेलेत?
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
दिले, मी अनेक व्यवस्था केल्या, पण कपिल पाटलांना राज्यमंत्री देऊन साधं त्यांनी सांगावं 1% फक्त घरकुले या जिल्ह्यामध्ये दिली जाते. किती वाईट शोकांतिका विचार करा तुम्ही. त्यांनी दाखवायचे 5 रुपये तरी त्यांच्या ग्रामविकास मंत्र्याचे आणले. संपूर्ण मतदारसंघात फिरत असताना काल आज सकाळी किन्हवली जवळ फक्त सुभाष हरणच्या गावामध्ये एक पिकअप सेट दिसलं, तिथं नाव होतं कपिल पाटलांचं. बाकी त्यांचा विकास निधी त्यांनी कुठे वाटला, कुठे गेला? एक जरी गाव दाखवा, या वाशिंदमध्ये दाखवा का 10 लाख रुपये निधी दिला. खुशाल या तुमच्या आरोपीचं उद्घाटन करतात आणि तिथे मोठमोठे व्हिडिओ टाकले जातात का कपिल पाटलांनी मंजूर आहे. काय कपिल पाटलांचा संबंध? तावरे साहेबांच्या काळात ते मंजूर झालं होतं आणि यांनी 3-3 वेळेस टेंडर, मी अत्यंत जबाबदारीने बोलतोय, त्यांनी 3-3 वेळे टेंडर कमिशन देत नाही कॉन्ट्रॅक्टर म्हणून रद्द करायला लावले. ही वास्तवता आहे, या वास्तवतेचा साक्षीदार मी आहे. त्यांनी घ्यावी पत्रकार परिषद, समोरासमोर मी पुराव्यासहित दाखल करेन. ज्या ज्या ठेकेदारांनी पैसे दिले नाही त्यांचे टेंडर या आरोपीचे कॅन्सल केले. आणि काय खोटं आमिष दाखवतात, खोट्या स्तुत्या करतात. अरे तुम्ही या धिंगरा हॉटेल सोडून कधी कुठे गेलेच नाही, कोणाच्या सुखदुःखात गेले नाही, कुठे गेले नाही. आज तुम्हाला मात्र गावोगावी फिरावंसं वाटतं, गावोगावी फिरा, पण नागरिक काय वेडे नाहीत. काल मला कसाऱ्याला समजलं कपिल पाटील आदल्या दिवशी गेले होते, एकही माणूस बाहेर आला नाही, गाडीतल्या गाडीत त्यांना परत जावं लागलं. ही वास्तवता आहे. आणि मोदीजी सांगतात की उद्या देवेंद्रजींनी ठरवलं तर त्यांचा समृद्धी हायवे केला, पण त्या समृद्धी हायवेचा अख्ख्या राज्यातून गेलेले, त्याचा कपिल पाटलांचा काय संबंध आहे? तर 32,000 कोटीची कामं केली. माझ्या गणितात असं आहे का कपिल पाटील हे 10 लाखाच्या कामाचंही 6-6% कमिशन घेतात, 5% कपिल पाटलांकडे जातात आणि 1% त्यांचा भास्कर जाधव खातोय. म्हणजे 35,000 कोटीचं कमिशन किती मोठ्या प्रमाणात त्यांनी खाल्लं याचा हिशोब त्यांनी मोदीजींना दिला पाहिजे. परवा येणार आहेत मोदीजी, मी तर माझं शिष्टमंडळ घेऊन पाठवणार आहे. तर तुम्ही कुठल्या बायोडेटावर त्यांना तिकीट दिलं? ज्या व्यक्तीला 2100 ज्या शिवसेनेने मोठं केलं, ज्या भारतीय जनता पार्टीच्या जुन्या कार्यकर्त्यांनी मोठं केलं, कथोरेंनी मोठं केलं, प्रकाश पाटलांनी मोठं केलं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी मोठं केलं, त्यांना कोण कोणाला किती किती त्रास दिला, साध्या सरपंचांपासून मोठमोठ्या लोकांपर्यंत किती त्रास दिला याची कधीतरी हिशोब झाला पाहिजे. ज्यांनी ज्यांनी मदत केली त्याला त्याला काढण्याचा प्रयत्न केला. मग आज काल आमच्या हरीशवरती कारवाई केली, हरीश पष्टेवरती, परंतु हरीश पष्टे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत नव्हता. त्यांना कपिल पाटलांनी गोड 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 गप्पा मारल्या, तुला काय हरकत नाही, तू जिजाऊचं काम कर, माझी काय हरकत नाही, तू तिकीट घे, तुला नगरपालिकेचा मी खर्च करू. काय काय खर्च केला कपिल पाटलांनी एकदा हिशोब द्यावा. आणि म्हणून हरीश जिजाऊच्या बरोबर म्हणून कारवाई केली. मी कपिल पाटलांना उघड आवाहन करतो तर 2016च्या विक्रमगड नगरपंचायतला मी लढत असताना आपल्याकडून 90 लाख रुपये 2000च्या नोटा मला निवडणुकीला पाठवल्या होत्या, भारतीय जनता पार्टी विरोधात पाठवल्या होत्या. मग त्याचा हिशोब तुम्ही पक्षाला दिला का? मग तुमच्यावर पक्षांनी कारवाई केली का? आणि तुम्ही कुठल्या पक्षनिष्ठा शिकवता इथे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना? जर हरीश एक चांगला कार्यकर्ता आहे जो स्वतःच्या व्यवसाय करून त्याचं पोट भरतो, राजकारण त्याचा व्यवसाय नाही, त्याच्यावर कारवाई करता, मग तुमच्यावर कारवाई कोण करणार का? हे मोदीजींना आम्ही नक्कीच येत्या 12 तारखेला येतात का 15 तारखेला येतात तेव्हा विचारणार आहोत. माझ्या बंधू भगिनींनो, काळ खूप वाईट आहे. आपल्याला सर्वांना सांगतोय, निष्क्रिय लोकप्रतिनिधी किंवा एक फिरतं चषक यांना कुठेतरी लांब ठेवा, त्यांच्या भूलतापांना बळी पडू नका. ज्या तुमच्या समोर बोलणाऱ्या शेतकऱ्याच्या मुलांनी 15 वर्षामध्ये एक हॉस्पिटल उभं केलेलं आहे का, ज्या हॉस्पिटलमध्ये अगदी सर्दी खोकल्यालाही MD physician आहे, डोळ्याचे ऑपरेशन दररोज 25 होतात, पोटातल्या बाळापासून कॅन्सरपर्यंत दररोज 10 शस्त्रक्रिया होतात, फक्त 10 रुपयामध्ये उपचार होतो, दररोज 3 मेडिकल कॅम्प होतात, 3 आरोग्य क्लिनिक आहेत. अशा तरुणाला तुम्ही निवडून देणार का जे सरकारी मेडिकल स्वतःच्या कपिल पाटील फाउंडेशनने विकणाऱ्या माणसांना निवडून देणार? त्याचबरोबर शिक्षणाबाबत त्यांनी काही पाहिलं नाही. आपल्या 8 CBSE school आहेत, यापुढे आणखीन 25 CBSE शाळा या लोकसभा क्षेत्रामध्ये करेल. मी तर अगदी जबाबदारीने सांगतोय, या लोकसभा क्षेत्रामध्ये एक जरी भगिनी माझी उद्या शहापूरच्या, कसाऱ्याच्या, वाड्याच्या किंवा मुरबाड, बदलापूर किंवा कल्याण भिवंडीच्या रुग्णालयामध्ये डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे किंवा उपचार नाही, तिच्याकडे पैसे नाही म्हणून जर ती मेली तर त्याची जबाबदारी माझी असेल, अशी व्यवस्था मी नक्कीच करेन. एक जरी गरीबाचा विद्यार्थी जो ज्याचा मेरिटमध्ये नंबर एखाद्या प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला लागलाय, IIT ला लागलाय, फक्त घरची परिस्थिती नाही म्हणून त्याचं शिक्षण थांबत असेल तर ते मी कदापि थांबू देणार नाही. त्याचं शिक्षण पूर्ण करण्याची जबाबदारी माझी असेल पूर्ण मतदारसंघातील जनतेच्या. मी काय कपिल पाटलाच्या कधी एक गाव दत्तक नाही घेणार, सापगाव, आणि तिथेही 1 रुपयाचं काम नाही करणार. मी या लोकसभा क्षेत्रातील 21 लाख लोकांना माझ्या मतदार राज्याला मी सर्वांना दत्तक घेईन. सर्वांच्या आरोग्याची, सर्वांच्या शिक्षणाची, महिला सक्षमीकरणाची, जो युवांना रोजगार देण्याची, दरवर्षी 15,000 युवांना सरकारी नोकरी देण्याचं काम मी करेन, एवढं या प्रसंगी सांगतोय. आणि शेतकऱ्यांच्या बाबत म्हणायचं गेलं तर जे प्रकल्पग्रस्तांचे विषय आहेत, खर्डीच्या MIDCचा विषय.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.